सो आज मायरा राघवनी मराठी गाणं शिकलंय नवीन आणि मला फार फार भारी वाटलं. मी तुम्हाला सांगत नाही कुठलं गाणं ते, आपण ऐकूया. मायरू, राघव आज मराठी गाणं शिकला ना? म्हणणार? ओके राघव, थोडा पुढे.
मला थोडं.
हा, आपण फक्त मुखडा म्हणूया, ठीक आहे? Ready, ready, 1 2 3.
हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे.
मागणे.
हीच आमची प्रार्थना,
हेच आमचे
मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना.
Wow, thank you.
Welcome.
Thank you Myra, thank you, मनपूर्वक धन्यवाद. <laughs>